बॉर्डर सुंदर आहे याची.
हा पदर आहे.
मस्त आहे साडी.
कलर डिझाईन भरपूर आहेत
कलर खूप सुंदर आहे साडीचा.
आणि पूर्ण स्टोन आहे, पूर्ण आरी वर्क आहे, एकदम कमी रेंज मध्ये आहे, पूर्ण हँडवर्क आहे हे.
केलेलं. याची काय रेंज आहे?
सगळे डिझायनर पीस आहेत.
पूर्ण साडीला स्टोन आहे. नमस्कार, आज आपण आलो आहोत फुरसुंगी येथील महादेव Wholesale साडी डेपोमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील वर्क फॅन्सी साडीच्या व्हरायटीज बघणार आहोत. व्हिडिओमध्ये जे रेट सांगितले आहेत ते Wholesale रेट आहेत.
नमस्कार, आपण वर्क साड्यांच्या सेक्शनला आलेलो आहोत. हे पहा, डिझायनर पीस आहेत, पूर्ण डिझायनर पीस आहेत. हे पहा. आणि ह्याची प्राइस आहे बघा, साधारण 4100ची आहे आणि आपल्याकडे Wholesale प्राइस आहे फक्त 1730 ला.
1730.
1730. आणि खूप वर्क मध्ये खूप व्हरायटी आहेत भरपूर. आता संक्रांत स्पेशल वर्क मध्ये हे पहा.
हा प्रत्येक सिंगल पीस असेल ना?
हा, प्रत्येकात सिंगल सिंगल पीस असतात. हे पहा. आणि हा ब्लॅक मध्ये संक्रांत स्पेशल ब्लॅक मध्ये खूप छान आहे. हा सिंगल पीस आहे.
याला फक्त बॉर्डर आहे ना?
हो, बॉर्डर आहे, प्लेन साडी आणि बॉर्डर आहे आणि सिल्वर स्टोन आहे.
आणि ब्लाऊज कसं आहे याचा?
ब्लाऊज रनिंग मध्ये आहे. हा ब्लाऊज आहे आणि हे पूर्ण नेकला डिझाईन आहे.
नेकला डिझाईन आहे. याची काय प्राइस आहे?
ह्याची प्राइस आहे साधारण 3090 आहे मार्केट प्राइस आणि आपल्याकडे Wholesale प्राइस आहे फक्त 1130.
1130.
हो. हा पहा, सेटिंग मध्ये आहे. हा सेटिंग मध्ये डिझायनर पीस आहे पूर्ण, पूर्ण स्टोन वर्क आहे.
साटीनमध्ये
हे पहा,
पूर्ण स्टोन आहे साडीला.
स्टोन आहे पूर्ण आणि कापड सेटिंगचा कापड आहे.
पुढे स्कर्ट बॉर्डर,
हे पहा. आणि हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे.
स्लीवला डिझाईन आहे.
हा स्लीव्हला डिझाईन येते.
कलर खूप सुंदर आहे साडीचा.
कलर यात अजून 2-3 कलर आहेत. हे पहा, याची मार्केट प्राइस आहे 3550 आणि आपल्याला Wholesale प्राइस फक्त आणि फक्त 1490 ला बसेल.
1490ला.
हो.
आणि हे डिझायनर पीस आहेत सिंगल सिंगल. Organza मध्ये येतो हा.
Organza मध्ये.
Organza. हे पहा, पूर्ण स्टोन वर्क मध्ये,
पूर्ण साडीला स्टोन आहे.
पूर्ण साडीला स्टोन आहे आणि कापड Organza आहे. हे पहा. आणि हा ब्लाऊज आहे, डिझायनर ब्लाऊज थोडस. हे पहा.
ब्लाऊजला नेकला आणि स्लीवला डिझाईन आहे.
हो, नेकला आणि स्लीव्हला.
याची काय रेंज आहे?
याची रेंज आहे बघा, साधारण रेंज 7800ची आहे. आपल्याला Wholesale प्राइस फक्त आणि फक्त 2220 ला बसेल.
2220ला.
हो, कलर्स डिझाईन भरपूर आहे.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स असतील ना?
हा पहा पॅटर्न नेटमध्ये, नेटमध्ये पूर्ण येतो, पूर्ण नेट आणि पूर्ण डिझाईन आहे पूर्ण. सगळे डिझायनर पीस आहेत यात. याची मार्केट प्राइस आहे 4050 आणि आपल्याकडे Wholesale प्राइस फक्त 1700 ला बसेल.
फक्त 1700ला.
1700 ला बसेल.
याचा ब्लाऊज कसा आहे आणि प्लेनच आहे का?
याचा ब्लाऊज पहा, हा ब्लाऊज येतो आणि हा पल्लू आहे.
बॅकला आणि स्लीवला डिझाईन आहे. हा पदर
हे पहा पल्लू, हा पदर आहे. हा पण कपडा Organza आहे. यात कलर डिझाईन भरपूर, हो कलर डिझाईन भरपूर आहे.
ऑर्गेन्झामध्येच आहे.
त्यात 5 ते 6 कलर आहेत. हे पहा, आणि पूर्ण स्टोन आहे. याचा ब्लाऊज पहा, रनिंग मध्ये ब्लाऊज येतो, नेकला आणि स्लीव्हला डिझाईन.
याची काय रेंज आहे?
याची रेंज आहे बघा, मार्केट प्राइस आहे 6450 आणि आपल्याकडे Wholesale मध्ये फक्त आणि फक्त 2700 ला बसेल. डिझायनर पीस आहेत हे. हे पहा, पूर्ण सिरॉस्की वर्क आहे. हे पहा, याची हा ब्लाऊज पहा,
नेकला आणि स्लीवला डिझाईन आहे.
नेक आणि स्लीव्हजला आहे आणि हा पूर्ण सिरॉस्की मध्ये विणलेला.
याची काय रेंज आहे?
याची रेंज आहे बघा 5830 आहे मार्केट प्राइस आणि आपल्याकडे Wholesale प्राइस आहे 2450 ला.
2450.
हो, 2450. ब्लाऊज आहे त्याचा. प्राइस.
हा पदर आहे ना?
हा पदर आहे. हे पहा,
बॉर्डर सुंदर आहे याची.
हा बॉर्डर पण पूर्ण ह्याचे स्टोन वर्कची.
याची काय रेंज आहे?
ह्याची रेंज आहे 3000 आणि आपल्याला बसेल 1500ला फक्त.
1500ला.
हो. Organza मध्ये खूप छान आहे हा पीस. हे पहा, ह्याची प्राइस आहे 7000 आहे, 7490ला बसते आणि Wholesale प्राइस आहे 3015ला बसते.
3015ला बसणार आपल्याला.
हो, 3015. पूर्ण स्टोन वर्क.
हे पूर्ण एक आहे, हा पदर आहे ना
हो, हा पदर आहे, हा पहा, आणि हा ब्लाऊज आहे. फक्त स्लीव्हजला हे वर्क आहे, स्टोन वर्क.
स्लीव्हवर. याच्यामध्ये कलर्स आहे का सिंगल पीस आहे?
कलर्स भेटतील, काही पॅटर्न मध्ये कलर आहेत, काही पॅटर्न सिंगल पीस आहे.
भेटतील ना.
हे पहा, सिल्क मध्ये, Organza सिल्क मध्ये येत हे मटेरियल.
सिल्कमध्ये
हो, आणि एकदम सॉफ्ट आहे, फुगणार नाही.
पेस्टल शेडमध्ये.
पेस्टल कलर आहेत हे पहा. आणि हा ब्लाऊज येतो नेक आणि स्लीव्स. हा पदर आहे, पदर आहे आणि पूर्ण साडी अशी स्टोन वर.
हा पदर आहे ना,
हे पहा
मस्त आहे साडी.
साडी, हे पहा, ह्याची प्राइस आहे बघा 5999 आणि Wholesale प्राइस आहे 2480. हो,
2480 रुपयाला.
मध्ये डिझायनर पीस आहेत,
हां,
पूर्ण हँडवर्क आहे हे. हे पहा, हे पहा, आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आलेला आहे. हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आलेला आहे. हे पहा स्लीव्हजला.
स्लीव्हजला डिझाईन आहे.
हो,
ह्याची काय रेंज आहे?
ऊपरला फरोला में वकल ऊपर किया कोण दिखा पकड़ जाए ना.
याची प्राइस आहे, याची प्राइस आहे बघा 3870 आणि Wholesale प्राइस आहे 1630.
1630.
मध्ये 1600, एकदम कमी रेंजमध्ये 1280 आणि Wholesale प्राइस आहे फक्त आणि फक्त 540 ला बसेल.
हां, 540ला.
हो, पूर्ण Organza आता. हे बघा, यात भरपूर कलर आहेत, कलर डिझाईन, कलर आणि डिझाईन पण येतील.
कलर आणि डिझाईन पण वेगवेगळे असतील.
हे पहा, यात अशी डिझाईन वेगवेगळी. हे पहा. पण Organza मध्ये पूर्ण स्टोन मध्ये.
हां,
हे पहा.
हे हँडवर्क आहे का?
2460, 2460 मार्केट प्राइस आहे आणि आपल्याकडे फक्त 1040 ला बसते.
1040ला.
हो. हे पहा. यात कलर डिझाईन भरपूर आहेत. वर्क मध्ये ब्लाऊज आहे याचा.
आरी वर्क.
आरी वर्क मध्ये डिझाईनर ब्लाऊज आणि प्लेन साडी.
ही साडी ओपन करता येईल काही?
मीच घेतली आता ती, आवडली होती. छान आहे ही पण साडी.
तुम्हीच घेतली का?
ब्लाऊज, हा ब्लाऊज छान आहे याचा. यातला मोरपंखी कलर खूप छान वाटतो आणि शिवाय टाकलाय ब्लाऊज असा.
मस्त साडी आहे.
ब्लाऊज मुळे ह्याला हे आहे शायनिंग.
मस्त आहे साडी.
यात कलर पण आहेत खूप.
अच्छा, ह्याची काय रेंज आहे?
याची रेंज आहे बघा, मार्केट प्राइस आहे 1520 आणि Wholesale प्राइस आहे 640.
640 Wholesale price.
640 Wholesale price आहे.
आणि ब्लाऊज दाखवता का याचा?
हे पहा, हा ब्लाऊज आहे.
आरी वर्क केलेलं.
पूर्ण आरी वर्क आहे. हे पहा, हे पहा, हे आता जास्ती ट्रेंड चालल्यात ह्या साड्या. हे पहा, कलर डिझाईन भरपूर भेटतील ह्याच्यामध्ये. वर्क मध्ये सगळ्यात कमी रेट आहेत. मार्केट प्राइस आहे 1850 आणि आपल्याला Wholesale फक्त आणि फक्त 780 ला बसेल.
Wholesale 780.
Wholesale price हा, आणि रिटेल प्राइस 1100. हे पहा, हा ब्लाऊज आहे.